हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा, आपल्या इकडं वाटाणे असतातच, जे डीमार्टमध्ये किंवा बाहेर स्टोअरमध्ये मिळतातच आपल्याला वाळले वाटाणे, जे आदल्या दिवशी रात्री आपण पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आणि सकाळी उठून म्हणजे सकाळी आपण ते कुकरला छान असं शिजवून घ्यायचं. बघा, 3 ते 4 शिट्टीमध्ये छान शिजलं जातं. हे मी रात्रभर भिजत ठेवलं होतं आणि आता हे आपण कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच एक बटाटा आपल्याला कच्चा त्यामध्ये टाकायचा आहे कट करून. हे खूप छान होतं भाजी आणि जर डब्याला करायला जर काही नसेल तर ही भाजी केली तर खूप छान होते आणि प्रोटीनयुक्त आहे आणि खूप छान होतं. बघा, आता मी इकडं शिट्ट्या काढून घेतलेत ते आणि इकडं तेल गरम केलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला इथं कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे कांदा आणि कढीपत्ता. बघा, आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन रेसिपी मी आणत जाईन. आता इथं मी जिरं आणि मोहरी घालून घेतले. तुम्हाला जे हवे असतील ते मसाला तुम्ही इथं घालू शकता, खडे मसाले. आणि आता इथं टॅमॅटो अर्धा कट करून घातला आहे मी. जर कोणाला जास्त टॅमॅटो आवडत असतील भाजीमध्ये तर त्यांनी 1 किंवा 1.5 घातलं तरी चालतं, मी अर्धं घातले. आता हे बघा, शिजवून घेतलेले आहेत, छान असं मस्त असं छान शिजलेले आहेत ते. आता हे ह्यामध्ये घालायचं आहे. बघा, मी बाकीचं काहीच घातलं नाही आहे अजून, हळद वगैरे लाल तिखट. हे ह्यामध्ये घालून छान परतून घ्यायचं आहे एक 5 मिनटं तर छान असं वाटाणे कांदा आणि टॅमॅटोसोबतच परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामुळे भाजी खूप छान लागते आणि चव येते भाजीला परत एकदा परतून घेतल्यामुळं त्यामध्ये. आता आपल्याला इथं तो शिजवून घेतलेला एक बटाटा कट करून घेतला आहे जो ह्यामध्ये घालायचा आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे 5 ते 6 मिनटं, काही मसाले न घालता. बघा, आता मी परतून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला लाल शिमला मिरची पावडर, हळद, आपलं घरगुती लाल तिखट, गरम मसाला, जे तुम्हाला मसाले आवडतील ते सगळे आपल्याला इथं मसाले घालायचे आहेत. आणि हे सगळं एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, हे असंच सुकी भाजी खाल्ली तरी पण खूप छान लागतं. आणि जर तुम्हाला रसरशीत भातासोबत खाण्यासाठी हवं असेल तर तुम्ही गरम पाणी ॲड करायचं आहे इथं ह्याला. मग आता मी इथं पाणी गरम करून ठेवलेलं होतं थोडं, एक वाटी. आता हे परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि 5 ते 6 मिनटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला ह्याला. छान होते भाजी, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा.
बघा आता 5 ते 6 मिनटं झालेत, आपली भाजी छान शिजलेली आहे. बघा रसदार असं रसरशीत छान झाले. फुलक्यासोबत किंवा चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी मस्त असं झालं. भातासोबत जरी खाल्लात तरी म्हणजे व्यवस्थित खाता येतं, तेवढं पण खूप असं सुकी झालेली नाही आहे. बघा वाफ किती छान येतो गरम गरम भाजीचा. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you.